नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपला व्हिडिओ आहे की आपण बागामध्ये ग्रामोजन सिप पॉवर याचा वापर केला होता, ते कशा प्रकारे जळले यासाठी आपण व्हिडिओ बनवत आहे. हे बघा, ही आपली सहा वर्षी बाग सिंगल खोड. आणि ज्याला कोणाला डाळिंबाची रोप पाहिजे असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकताल. आपला नंबर दिलेला आहे आपण आय डीमध्ये. आपल्याकडे भगवा जातीचे डाळिंबी रोपे बेर आहेत. हे बघा, हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे. पानाची कॅनोपी ती बघा तुम्ही कशी आहे. बाग असं वाटतं की अजून आता धरली आहे काय, कारण की पानाची कॅनोपी तशी आहे, आपण टिकवून ठेवलेली आहे. हे बघा, सिंगल खोडाचा प्लॉट सगळा. आपला व्हिडिओ ह्याच्यावर आहे की फक्त आपण हे गवात जे जळलं आहे ना ते तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा तुम्ही, हे बघा, आपण गवत आहे ना की गवत हे जाळण्यासाठी आपण काय वापरलं होतं माहिती आहे का तुम्हाला? स्वीप पॉवर, ग्रामोजन आणि युरिया आणि स्टिकर. दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण काय केलं होतं, स्वीप पॉवर एक लिटर, ग्रामोजन एक लिटर आणि स्टिकर शंभर मिली. अशा प्रकारे आपण त्याला स्प्रे घेतला होता खाली गवतासाठी. आणि आपण बागाला पाणी आतासाठी थोडं आपण रेस्ट रेस्ट पिरियडमध्ये आपण बागाला पाणी देतो. ज्या त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला ताना बाग सोडायची असते ना त्या टायमाला आपण पाणी बंद करतो. आता बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण बागाला पाणी देत असतो. एक चार दिवसाला, तीन दिवसाला, दोन तास तीन तास चालू असते. गवत कसं जळेल बघा तुम्ही. आधी भरपूर प्रमाणात गवत होतं. मी शॉर्टला व्हिडिओ टाकला होता बघा, गवत मारायच्या टायमाला शॉर्टला व्हिडिओ काढून टाकला होता बघा तुम्ही शॉर्टला. आणि आपली ही सिंगल लेटर आहे, सिंगल. आणि इकडून हे अंतर सात फूट आहे आणि हे अंतर असं दहा फूट आहे. दहा बाय सातची लागण आहे. आणि इथं कसं आहे, इकडून या झाडाबुडापासून दीड फुटावर इकडे एक डिपर आणि तिकडून एक दीड दीड फुटावर एक डिपर, याने की मध्ये एक सेंट्रल डिपर, याने की हिथून ते हिथपर्यंत मुळ्यांना चांगलं पाणी मिळतं. त्यामुळे मुळ्याचं काम चांगलं कार्य चालू असते तीन डिपर असल्यामुळे. आणि आपली सिंगल लेटर आहे, आपण काही तसल्या दोन दोन लेटर टाकलेले नाहीत. हे बघा तुम्ही सिंगल लेटर. गावात बघा कसं चाललंय तुम्ही बघा. बाग धरल्यानंतर तुम्ही स्वीप पॉवर ग्रामोजनचा वापर करायचा नाही, फक्त बाग ज्यावेळेस आपली हार्वेस्टिंग होते त्यावेळेसच वापर करायचा. आणि ग्रामोजन स्वीप पॉवर हे फक्त वरती ह्याच्यावरती काम करतं, फक्त गवतावरती. हे बघा कसं जळले.
आणि कुणाला रोपं पाहिजे असतील तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपला नंबर आहे आपला नंबर आहे बघा त्र्याऐंशी झिरो आठ वीस त्रेपन्न तीस, त्र्याऐंशी झिरो आठ वीस त्रेपन्न तीस. हे बघा तुम्ही, ह्याच्या आधी पण आपण आपल्या बागाचा व्हिडिओ आपण टाकलेले होते. हे बघा, ज्याला खरंच कायची गरज आहे, कोणाला माहिती विचारायची मला फोन करू शकता. काय काय जण काय करतात, नुसतं मोकार फोन करतात, हे कसं ते कसं. ज्याला गरज आहे त्याने फक्त कॉल करा. हे बघा, सिंगल लेटर, तीन डिपर, वरचा आपण क्रॉप करून काढून बिडून घेतलं आहे सगळं. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटलं ते बी नक्की सांगा. आणि आपण काय करत आहे, इथलं हे मधलं रान आहे ते फणत आहे, आता मशागत करणार आहे. अजून एक महिन्याभराने आपण खात टाकणार आहे. त्या त्याचं पुढचं नियोजन सगळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. एक परत सांगतो तुम्हाला, एक पुढचा व्हिडिओ बनवतो सेपरेट. खत मॅनेजमेंट कवा, म्हणजे खत कवा द्यायचं, शेण बेसल डोस कवा द्यायचा, हे नियोजन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. रानाला भळी पडायच्या आधी मशागत करून घ्यायची, याने की बळी पडायच्या आधी मशागत करून घेतली तर रान चांगलं जातं. बळी पडल्यानंतर मशागत नीट होत नाही, फन लागत नाहीत, खुडकी लागत नाही. चला, ओके, बाय.